सगळ्यांना पोट तिडकीनं माझी विनंती बाबा हो, जीवन जगत असताना जीवनामध्ये दारू पिऊन आपलं जीवन उद्ध्वस्त करू नका गड्या. काही माणसं म्हणते ना, ओ महाराज तुम्हाला काय करायचं, आम्ही आमच्या पैशाने पितो दारू, तुम्हाला काय करायचं, आमच्या पैशाने पितो ना आम्ही दारू, तुम्हाला काय करायचं. ऐकू वाटलं तर ऐका, नाही तर इतर ऐकून द्या. इथं बऱ्याच माय माऊलीच्या कपाळाचं कुंकू पुसलंय, का माहिती का, नवरा दारुडा निघालाय म्हणून. लिव्हर खराब झालं महाराज, नवरा मरून गेला. दारू प्यायल्याने तीन प्रकारची हानी आहे. पहिली हानी आर्थिक हानी आहे, दुसरी हानी सामाजिक हानी आहे आणि तिसरी हानी कौटुंबिक हानी आहे. आर्थिक हानी, खिशामध्ये पैसा राहत नाही. सामाजिक हानी, समाजामध्ये कोण विचारत नाही. आणि कौटुंबिक हानी, घरामध्ये कवडीची किंमत कोण देत नाही. म्हणून दारू पिऊन गुटखा खाऊन या शरीराचं मातेर करू नका माझ्या दादांनो. आज 9वी 10वीचे मुलं दारू पितात. शोकांतिका आहे. आपल्या मराठवाड्याचा सर्वे केला मी, 9वी 10वीचे मुलं दारू पितात. असं नका करू बाबा हो. अरे ज्या माईला ज्या बापाला तुमच्या खांद्यावर जायचं तो खांदा सुरक्षित नसलाय, त्यांनी कोणाकडे पाहून जीवन जगावं. दारू पिऊ नका माझ्या राजांनो, दारू ही वाईट आहे. वाईट वक्त दिसन तिथं हा पिणारा बसन, काय भेटन हो. लय दारू पेली ग्रामस्थ मंडळी, लिव्हर फुटेल, गुटखा खाल्ला तोंड फुटेल, पण इथं कीर्तनामध्ये येऊन जर बसला ना आयुष्याचं बंधन तुटेल. इथं आलं पाहिजे, भगवान बाबाची सेवा केली पाहिजे. या पुण्यतिथी निमित्त असणारा आपला हा कार्यक्रम, या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला पाहिजे आणि सेवा करत करत आपलं जीवनाचं कल्याण केलं पाहिजे. दारू पिऊन या शरीराचं मातेर करू नका माझ्या दादांनो. अनमोल किमतीचा देह मिळालाय, दारू पिऊ नका. एक छोटासा मुलगा असतो गण्या, बाप त्याचा दारू पित असतो. आई म्हणते, हे बाळा खाण्याकरता काय नाही रे, घरामध्ये अन्न शिल्लक नाही. आई मी शाळेमध्ये चाललो ना, दुपारची सुट्टी झाली ना, येता येता भात घेऊन येतो शाळेमधून. ऐका, माणूस वाईट नसतो माझ्या राजांनो, माझ्या दादांनो, माणसाची गरीब परिस्थिती वाईट असते, लक्षात ठेवा, परिस्थिती फार वाईट असते. ए बाळा मी लोकांच्या बांधावर मजुरी करण्याकरता चालले रे गण्या, ए येता येता दुपारच्या सुट्टीमध्ये भात घेऊन ये, संध्याकाळी आपण तो खाऊन पाणी पिऊन झोपू रे बाळा. बाप दारू पितो.
आणि तो शाळेमध्ये येतो, छोटासा गरीबाचा घरचा गण्या. शाळेमध्ये आल्यानंतर सर सगळ्याला उठवतात, ए बाळा हो, 1 2 3 म्हणा रे. कोणाला येत नाही. पण गरीबाचा घरचा गण्या 1 2 3 म्हणतो. सर म्हणतात, बघा त्याच्या घरी खायला काही नाही, गरीब आहे, अभ्यास करतो. ए बाळा हो, अभ्यास करत जा रे. थोड्या वेळाने दुपारची सुट्टी होती ग्रामस्थ मंडळी, आणि दुपारची सुट्टी झाल्यानंतर सगळे मुलं असं लाईनना भात घेण्याकरता उभा राहतात. भात घेण्याकरता उभा राहत असताना हा गण्या भात घेण्याकरता जातो. त्याने त्या दप्तरामध्ये एक पिशवी आणली होती, पिशवी आणली होती आणि त्या पिशवीत डब्यातला भात टाकत होता. पुन्हा लाईनला लागायचा, पुन्हा भात घ्यायचा त्या भाईकडून आणि त्या दप्तरातल्या पिशवीमध्ये टाकायचा. का भिंतीच्या आडोशाला तो बसलाय. सरांनी असं खिडकीतून नजर डोकावली, सरांनी असं पाहिलं, हे काय करतो गण्या, भात घेऊन चाललाय घरी. सरांनी चष्मा काढला, सराचे डोळे पाहणाले, सर स्वतःचा डब्बा घेऊन त्याच्या जवळ आले. गण्या काय करतो रे गण्या? सर माझा बाप दारू पितो, दारू पिऊन माझ्या आईला बदा बदा मारतो सर, घरात खायला काही नाही. माझी आई म्हणली येतानी भात थोडा शिल्लक घेऊन ये, म्हणून हा भात घेऊन चाललो. टचकन सरांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं मंडळी. चष्मा काढला आणि हात रुमालाने सर डोळे पुसत होते आणि स्वतःचा टिफिनचा डबा त्या गण्याला दिला. हे बघ, ही भाजी पोळी घेऊन जा, घरी घेऊन जा, मला भूक नाही आज. सरांचे डोळे पाहणाले, तो भात आणि सरांची भाजी पोळी घेऊन गण्या घरी येतो. गण्याच्या एक कामावून येते, त्या माठामध्ये चाबी ठेवलेली असती, चाबी घेते आणि दरवाजा उघडते. गण्या येतो, दप्तर असं फेकतो साईडला आणि ते प्लास्टिकची पिशवी भात आणि पोळी आईपाशी देतो. ए आई, हे भात आणलं का आई मी? गण्या बाळा, ही भाजी पोळी कोणाची आहे रे? आई मी पिशवीमध्ये भात भरत होतो ना. मंडळी तुमच्या सगळ्याच्या डोळ्यामध्ये पाणी येईल, आई तुमचे डोळे भरून येतील. भात भरत होतो ना, सरांना माझी दया आली, सरांनी स्वतःचा टिफिन मला दिलाय, ही सरांची भाजी पोळी आहे. थोड्या वेळाने गण्याचा बाप घरी आला दारू पिऊन. त्याला भूक लागली होती हो, फार भूक लागली होती, पोटामध्ये कावळे कोकत होते. ते मायमाऊलींना दिवसभर राब राब कष्ट केले शेतामध्ये, तिलाही भूक लागली होती. आता ते खाणार की तेवढ्यात दारू पिऊन गण्याचा बाप घरी आला. ए वाढ मला जेवाला.
दारू पेलेला तो गण्याचा बाप आहे आणि त्या लेकराने शाळेमधला भात आणलेला, ती भाजीपोळी आणलेली ग्रामस्थ मंडळी त्या मायमाऊलीने अशी वाढली हो. दारू पेलेला आहे तो, दारूच्या नशेमध्ये आहे. हेच दिलं का मला जेवायला, हेच आहे का घरात? राग आला महाराज त्याला, त्यांनी ते ताट धरलं आणि भीर दिशेने घराच्या बाहेर फेकून दिलं. ती माय माऊली म्हणली, अहो माझ्या संसाराचं वाटुळं केलं तुम्ही, काय पाप केलं माझ्या बापाने तुमच्यासोबत लग्न लावून, काय पाप केलं माझ्या आईने तुमच्यासोबत लग्न लावून. दारू पिताय ना, ती दारू डोसण्याच्या आधी त्या लहान लहान लेकराचा विचार करा घरातल्या. ग्रामस्थ मंडळी, असा भात पडलेला होता ना, गाण्याला एवढी भूक लागली होती, त्यांनी जीभ काढली आणि होटाच्या समोरून असा फिरत होता हो, आणि त्या भाताकडे पाहत होता. भात घाण झालेला होता, त्यांनी तो भात घेतला, पाण्यामध्ये धुवून काढला आणि खात होता. भाजी राहिली नव्हती, पाण्यात मीठ टाकलं आणि ती चपाती खात होता बाबा हो. गरिबी फार वाईट असती, म्हणून दारू पिण्याआधी लहान लहान लेकराचा विचार करा, मुलीचा विचार करा. माझ्या मुलीचं लग्न करायचंय, माझ्या मुलाला त्यांच्या पायावर उभा करायचं, त्यांना शिक्षण द्यायचंय. दारू पिण्याआधी आपल्या लहान लहान लेकराचा विचार करा. एवढं पोट तिडकीनं सांगतो महेश दादा बरं का, ग्रामस्थ मंडळी, इथं बसलेला एवढा समाज आहे, इथं बसलेल्या एका जरी माणसाला असं वाटलं नाही आज बाळासाहेब महाराजांनी सांगितलं माझ्या हृदयाला लागलं, मी आजपासून दारू प्यायची बंद करील. एका जरी माणसाने दारू प्यायची सोडून जरी दिली ना, आपला हा सप्ताह सक्सेस झाला बघा. हे तुम्ही खर्च केला हे सगळं तुमचं सक्सेस झालं बघा दादा हो. दारू पिऊन जीवनाचं मातेर करू नका, आपल्या आईवडिलाची सेवा करा. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर, ईश्वराचं वास्तव्य जिच्यामध्ये तिला आई म्हणतात. आई मायेचा सागर, समृद्धाची घागर, चैतन्याचा जागर, आई भाजीतलं मीठ, आई हक्काचं व्यासपीठ, आई लंगड्याचा पाय, दुधावरची साय, गाय वासराची गाय आई असते. आई वडिलाची सेवा करा, पवित्र तुळशीची माळा घाला गळ्यामध्ये, आळंदी पंढरपूरची वारी करा, भगवान बाबाची सेवा करा आणि आपल्या जीवनाचं कल्याण करून घ्या. झालेली कीर्तनरूपी सेवा या ठिकाणी समर्पित करतो आणि सेवेला पूर्ण विराम देतो. तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम.
टाळी वाजवा, टाळी. हा हा हा.